नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. उत्तर नागपुरातील इंदोरा प्रभाग क्रमांक 9 मध्ये मागील 9 वर्षाच्या कार्यकाळात येथील विद्यमान नगरसेवकांनी कुठलेही विकासात्मक कामे केली नाहीत. यामुळे येथील मतदार पाणी, रस्ते, साफसफाई, पथ दिवे, मालकी हक्काचे पट्टे, नामांतर स्मारक, बगीचे अशा विविध समस्यांनी त्रस्त आहेत. येथील मतदारांच्या समस्या सोडविण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारने राजेश माटे, प्रीती डकाह, स्नेहा कनोजिया, निषाद इंदुरकर यांच्यावर विश्वास टाकून प्रभाग 9 मधून उमेदवारी देऊन निवडणूक रिंगणात उभे केले. मतदारांनी आमच्यावर विश्वास दाखवून नागपूर महानगरपालिकेत निवडून पाठविल्यास प्रभाग 9चा सर्वांगीण विकास करणार असा निर्धार प्रभाग 9 अ या प्रवर्गाचे उमेदवार राजेश माटे यांनी व्यक्त केला.
9 मधून आम्ही 4 उमेदवार आहोत. मी अ गटामध्ये आहे, ब गटामध्ये प्रीती ढकाजी आहेत, क गटामध्ये स्नेहा कनोजी आहे, ड गटामध्ये निषाद इंदुरकरजी आहे. आम्ही चारही उमेदवार जे आहे हे काम करण्याच्या उद्देशातनं या निवडणुकीत उभे आहोत. आणि काम म्हणजे फक्त नुसतं निवडणुकीत उभं राहण्यासाठी नाही आणि निवडून येण्यासाठी नाही. आमचा इतिहास आहे नागपूर महानगरपालिकेच्या याच्यामध्ये लोकांनी आम्हाला निवडून दिलं, 10-10 वर्ष आम्ही काम केलं आहे, म्हणून एक अनुभव आहे आम्हाला, दांडगा अनुभव आहे. मग ते नागपूर शहरातील संविधान चौकातील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकातील सौंदर्यीकरण असो किंवा सखारामपंत मेश्राम उद्यानातील सौंदर्यीकरण असो किंवा डेव्हलपमेंट असो किंवा वस्तीतील शिवर लाईन, ड्रेन लाईन, रस्त्याचे डांबरीकरण, सिमेंटीकरणचा विषय असो किंवा इतर कामाच्या याच्यामध्ये आमचे हात एवढा चांगला काम आम्ही केलेले आहे, ते लोकांना पटलेलं आहे. म्हणून आता मागच्या वेळेस आम्ही निवडणूक लढलो नाही, ज्या लोकांना संधी लोकांनी दिली त्यांनी काम केलं नाही, त्या काम केलं नाही त्यामुळे त्यांची विफलता हीच आमची सफलता राहणार आहे. त्या उद्देशातनं आम्ही या निवडणुकीत उभे आहोत. मग ती इंदोरा भागातली ही लाल शाळा जी अशा जीर्ण अवस्थेत पडलेली आहे, त्या जीर्ण अवस्थेत शाळा जी आहे त्याला चांगल्या पद्धतीने निःशुल्क ती शाळा सुरू करून इंग्लिश मीडियममध्ये आम्ही करण्याचा मानस केलेला आहे. मग मॉडेल टाऊन येथे इंदोरा तिथे ते आपली जो दवाखाना आहे त्या दवाखान्याला त्याचं सुशोभीकरून चांगले व्यवस्थित दवाखाना, निदान जे रुग्ण आहे त्यांची सेवा चांगली हो त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ते करण्याचा मानस आम्ही केलेला आहे. प्रत्येक चौकामध्ये सोलर हायमास्ट लावण्याचा आमचा प्रयत्न आहे. प्रत्येक प्रभागातील इंटरनल रस्ते आहेत त्याला सिमेंटीकरण आणि डांबरीकरण करण्याचा आमचा मानस आहे. आणि चौघांची आमची एक भूमिका आहे, या प्रभागाला नगरसेवक 24/7 अवेलेबल राहणार आहे.
भाऊ, एक आपण अनुभवी आहात, जर आपण निवडून आला तर जनतेची प्रथम कोणती कामे करणार?
आम्ही सर्वप्रथम निवडून आल्यानंतर लोकांचे व्ह्यू घेणार आहोत. लोकांना आम्ही मागणार आहोत की तुमचं प्राथमिकता कुठल्या कामासाठी तुम्ही सांगाल त्या कामाला प्राथमिकता लोकांच्या जनतेच्या सूचनेनुसार काम करण्याची मानस या आम्ही उमेदवारांनी घेतलेला आहे.
अगट हा अनुसूचित जातीसाठी राखीव असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये एकूण 19 उमेदवार रिंगणात आहेत. या 19 उमेदवारापैकी 3 ते 4 उमेदवार हे तगडे आहेत. याला आपण कसा सामना करणार?
कसं आहे, माझ्या मतानुसार उमेदवार हा स्वतःहून तगडा नसतो, त्यांनी कामाचा तगडापणा आपल्या प्रभागात त्याचा ठसा किती उमटवला त्याच्यावर डिपेंड असतो साहेब. नावाने मोठा कोणीच नसतो. कोणी म्हणत असेल की मी एवढा वर्ष 9-9 वर्ष नगरसेवक राहिलेले, लोकांना चेहरा 9 वर्ष तुम्ही दाखवलेला नाही आणि आता तगडा कुठल्या रूपानं आहे तुम्ही हे तर आम्हाला कळतच नाही आहे. लोक एवढे बोलतात की साहेब निवडणुकीत तुम्ही फोन उचलणार की नाही उचलणार एवढं सांगा तुम्ही, म्हणजे असं लोकांची भावना आम्हाला ते व्यक्त करत आहे. याच्यावरून लक्षात येते की ते तगडे आहेत की कमजोर आहेत हे लक्षात घ्या. आता
प्रीतीताई, आपण काय सांगणार या संदर्भात? आपण निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत आणि आपण काय विकासात्मक कामं केली आहेत याआधी?
नमस्ते, मैं प्रीति प्रवीण डका हूँ। मैं प्रभाग 9 से ब गट में खड़ी हूँ और जीत के आने के बाद मेरी तो यही कोशिश मैं एक समाज सेविका भी हूँ। जीत के आने के बाद मेरी यही कोशिश रहेगी कि हम नागरिकों की सेवा, जैसा माटे जी ने कहा, चौबीसों घंटे तत्पर रहेंगे, दूसरे लोगों के समान फ़ोन नहीं उठाएंगे, ये हमारा नहीं है। 24/7 हम नागरिकों की सेवा के लिए तत्पर रहेंगे।
कनुजी, त्या आपण काय सांगणार या संदर्भात?
मेरा नाम स्नेहा कनौजिया और मैं एक टीचर हूँ, प्रोफेशनल। हम बच्चों के भविष्य के लिए काम करेंगे। मैं पिछले 8 सालों से एनजीओ चला रही हूँ। बच्चों को फ्री शिक्षा और जो भी सुख सुविधाएं होती है, ज़रूरत की चीज़ें, सिर्फ बच्चों को शिक्षा देना ही हमारा उद्देश्य नहीं है, जबकि उनकी जो भी सुविधाएं हैं, जो भी एक शिक्षा के लिए लगती है, वो हम पूरी करेंगे, चाहे वो स्कॉलरशिप हो, किताब, पुस्तक, कॉपी, जो भी हो।
मिड डे मील जो भी हम पूरा करने की कोशिश करेंगे.
आज नागपुर महानगर पालिका का स्कूल जो है वो नदारद होते जा रही है, इस पे आप क्या फोकस करोगे?
हमारी प्राथमिकता ही वही है, हमारा पहला उद्देश्य ही वही है कि जो स्कूलें बंद हो गई है हम उसे शुरू करेंगे और वो भी इंग्लिश मीडियम में, क्योंकि आज हर गरीब चाहता है कि उसका बच्चा एक इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़े और अच्छा प्रोफेशनल कुछ बने.
निषाद भाऊ, निषाद भाऊ, आपण बरेचशी कामे उत्तर नागपुरातील इंदोरा या प्रभागात केली आहे, तर काय सांगणार आपण या संदर्भात? आपण एक पुराणा चेहरा आहे आणि कार्यकर्ते चांगल्या प्रकारचे आहे, काय सांगणार आपण? आपल्याला नितीन राऊतने तिकीट दिली नाही, यावर आपली काय प्रतिक्रिया?
बघा, पक्षाने तिकीट दिली नाही हा महत्त्वाचा नाही. पक्षाची काही मजबुरी असेल, त्यांच्या काही असेल, पण तो भाग नाही. प्रश्न आहे की मी केलेल्या कामाला न्याय मी देऊ शकतो का? आज जसं तुम्ही म्हटलं की मी इंदोरा परिसरात काम केलेलं आहे, मी इंदोरामध्ये जे इंदोरा बेजनबागला लाल शाळा आहे ते सुरू झाली पाहिजे, त्याच्यासाठी पोस्टकार्ड कॅम्पेन केला ताकी ते महानगरपालिकाची शाळा सुरू झाली पाहिजे. आमच्याच इंदोऱ्यामध्ये शहीद स्मारक आहे, ते नामांतरणासाठी शहीद झालेल्या लोकांच्या आठवणीसाठी तो शहीद स्मारक बनवण्यात आला, पण मागील नगरसेवकांनी त्या शहीद स्मारकच्या वाटोळा करण्याचा काम केला. तिथेच इंदोऱ्याला माता टेकडीमध्ये एक समाज भवन आहे, तिथे आम्ही महानगरपालिकाच्या मुफ्तमध्ये दवाखाना सुरू झाला पाहिजे त्याच्यासाठी मी प्रयत्न केला. बघा, आपण काम केला, त्या कामाच्या नावावर वोट मागण्याचा प्रयत्न आम्ही राजेश भाऊ माटे यांच्या नेतृत्वात आम्ही तिघही चौघही लोक करत आहोत. मी ज्या ड प्रभागामध्ये लढत आहे तिथले उमेदवारांना तुम्ही अगर बघाल तर तिथला एक उमेदवार आहे जो सकाळी 9 वाजता नोकरी करायला जातो, ड्युटीला जातो ना, संध्याकाळी 6 वाजता येतो. त्याच्या सामाजिक कार्य काय मला हेच नाही समजत. त्याच्यानंतर दुसरा एक उमेदवार आहे तो ठेकेदार आहे. तो ठेकेदार असल्याच्या ठेकेदार तर आहेच आहे आणि प्रभाग 9चा रहिवासी पण नाही आहे. आणि मी ज्या पद्धतीनं मी सांगितलं की मी इंदोऱ्यातील असो या प्रभागातील काम असो, रोड डांबरीकरण असो, जे काही पण काम आहे, आता तुम्ही बघा आम्ही रोडासाठी, इंदोऱ्यातील रोडासाठी आंदोलन केला आणि इंदोऱ्यामध्ये डांबरीकरणचं काम आता सुरू आहे, तो करण्याचं काम मी केलेला नाही. छाती ठोकून सांगण्याच्या याच्यासाठी करत आहे कारण की त्याचे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहे. लोकांनी हे निवडणूकमध्ये हे विचार करून मतदान केल्या पाहिजे की तुमच्याकडे जे उमेदवार आहेत त्यांच्या बॅकग्राऊंड पहिले चेक केल्या पाहिजे. कोणता उमेदवार ड्युटी करतो, किती वाजता घरी येतो, किती वाजता काय समाजकार्य केला, तुम्हाला ते लक्षात आल्या पाहिजे. दुसरा जो एक उमेदवार आहे जो ठेकेदारी करतो, खरंच तो ह्या विकासाच्या कामाला करू शकतो काय? आणि दुसरी गोष्ट, तो इथे ह्या प्रभाग 9 मध्ये राहतो काय? माझा फक्त आमच्या प्रभाग 9तील जनतेला एक विनंती आहे की तुम्ही मतदान करता वेळेस एक चांगल्या कार्यकर्त्याला मतदान करा, एका चेहऱ्याला पाहून मतदान करा, त्याच्या केलेल्या कामाला पाहून मतदान करा, ना की कोणत्या राष्ट्रीय पक्षाला बघून मतदान करा. हा वेळ कार्यकर्त्यांचा, हा चुनाव पण कार्यकर्त्यांचा आहे ना, काम करनेवाले कार्यकर्त्यांचे.
खूप खूप शुभेच्छा चारही उमेदवारांना. Mission Maharashtra न्यूजतर्फे आपले सर्वांचे अभिनंदन व शुभेच्छा.
धन्यवाद.